नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, एकनाथ शिंदेचं महाराष्ट्रामध्ये जे झालं तेच बिहारमध्ये नितीश कुमारांचं होतंय की काय, अशी आता चर्चा सुरू झालेली आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांचं सरकार पाडण्यासाठी एकनाथ शिंदे यांचा वापर करून घेतला. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री हे उद्धव ठाकरे होते आणि उद्धव ठाकरे यांचे काही आमदार घेऊन एकनाथ शिंदेंनी बंड केलं मित्रांनो. आणि तसंच काहीसं बिहारमध्ये देखील होतंय की काय, याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. महाराष्ट्राच्या 2019 मध्ये निवडणुका झाल्या. या निवडणुकीमध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाला मॅन्डेट मिळालं. शिवसेनेचे तब्बल 63 आमदार निवडून आले आणि भारतीय जनता पक्षाचे 105 आमदार निवडून आले होते. आता एवढे आमदार असताना सुद्धा महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री हा भारतीय जनता पक्षाचा होऊ शकला नाही. वाद निर्माण झाला की मुख्यमंत्री कोणाचा. उद्धव ठाकरे यांनी सांगितलं की आम्हाला 2.5 वर्ष आणि तुम्हाला 2.5 वर्ष असं ठरलेलं आहे. 2.5-2.5 वर्षाच्या फॉर्म्युल्यावरती उद्धव ठाकरे हे ठाम राहिले मित्रांनो. आता त्यानंतर याचं झालं असं पुढे जाऊन की महाराष्ट्र राज्याचं जे मंत्रिमंडळ स्थापन करत असताना उद्धव ठाकरे हे शरद पवारांच्या राष्ट्रवादी सोबत गेले, काँग्रेस सोबत गेले. 3 पक्षांनी मिळून सरकार बनवलं. उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, आदित्य ठाकरे पर्यावरण मंत्री झाले. परंतु ह्याच्यामधले बहुसंख्य म्हणजे बऱ्याच लोकांना वगळलं गेलं की आता 3 पक्षाचं म्हणजे 10 ते 12-12 मंत्री घ्यावा लागतील. आता पूर्वी जे तानाजी सावंत जे आमदार आहेत, तानाजी सावंत असतील, रामदास कदम असतील, अशी लोक काही वगळली गेली आणि हे लोक नाराज आहेत असं भारतीय जनता पक्षाच्या लक्षात आलं, देवेंद्र फडणवीसांच्या लक्षात आलं आणि ह्या नाराज लोकांच्या माध्यमातून एक शिवसेनेमध्ये गट तयार केला गेला आणि तो गट एकनाथ शिंदेच्या पाठीशी लावून त्या काळामध्ये ईडी, सीबीआय याचा मोठ्या प्रमाणामध्ये वापर झाला. जसं की भावना गवळी यांच्यावर ईडी लावण्यात आली, प्रताप सरनाईकांच्यावरती ईडी लावण्यात आली, अनेकांवरती ईडीची कारवाई झाली. त्यातच खुद्द एकनाथ शिंदे यांच्यावरती देखील ईडीची कारवाई होणार होती मित्रांनो. परंतु Eknath Shinde यांनी जे बंड केलं <clears throat> हे देशातलं सर्वात मोठं बंड असं म्हणता येणार नाही, परंतु बंड केलं. याच्या अगोदर तेलंगणामध्ये सुद्धा असंच झालं होतं की चंद्रशेखर राव जे आहेत तिथले, हे सुद्धा असंच पक्ष घेऊन पसार झाले होते. याला मोठं बंड असं म्हणता येणार नाही, फक्त आपल्याकडे आपण म्हणतो की बाबा बंड केलं. त्यानंतर बघा हे पळून गेले, <clears throat> Uddhav Thackeray यांचं सरकार पाडलं गेलं आणि एकनाथ शिंदे यांना 2 वर्षासाठी मुख्यमंत्री बनवण्यात आलं. मित्रांनो, 2-2.25 वर्ष ते मुख्यमंत्री राहिले. त्यानंतर मात्र साहजिकच एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये विधानसभेच्या निवडणुका लढवल्या आणि 2024 मध्ये फार मोठा असं मॅन्डेट भारतीय जनता पक्ष आणि महायुतीला मिळालं. म्हणजे याच्यामध्ये जवळपास 233 आमदार हे या पक्षाचे निवडून आले, तिन्ही पक्षांचे मिळून. आता ह्यांचे 233 आमदार निवडून आल्यावरती मुख्यमंत्री कोण, म्हणजे भारतीय जनता पक्षानं आधीच सांगितलं होतं की भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री, म्हणजे निवडणुकीच्या आधी नाही सांगितलं, निवडून आल्यानंतर भारतीय जनता पक्षाचे जवळपास 133 आमदार आले, 133-34, तेव्हा त्यांनी सांगितलं की आता मुख्यमंत्री हा आमचा होईल आणि 2 पक्षाचे 2 उपमुख्यमंत्री केले जातील. म्हणजे सोयीस्करपणे उद्धव ठाकरे यांचं सरकार पाडण्यासाठी एकनाथ शिंदे यांचा पुरेपूर वापर करून घेतला गेला आणि त्यानंतर मात्र त्यांना आता उपमुख्यमंत्री पदावरती बोळवण केली गेलेली आहे आणि त्यांनी जे जे निर्णय आतापर्यंत घेतले ते सगळे निर्णय रद्द ठरवलेले आहेत. म्हणजे ज्या योजना सुरू केल्या त्या बंद केल्या, जे निर्णय घेतले गेले ते सगळे निर्णय बदलले गेले. म्हणजे एकनाथ शिंदे यांचा भारतीय जनता पक्षानं पुरेपूर असा वापर करून घेतला मित्रांनो आणि त्यांना सोडून दिलं. <clears throat> आता देशामध्ये बिहार विधानसभेच्या निवडणुका सध्या जोरदार सुरू आहेत. प्रचार आहे, 6 तारखेला तिथं मतदान आहे पहिल्या टप्प्यामधलं, तर प्रचार अशी जोरदाराची <clears throat> धुरा तिथं सुरू झालेली आहे. परंतु आता तिथं सुद्धा हा प्रश्न उपस्थित झाला की महाराष्ट्रामध्ये जे एकनाथ शिंदे यांच्या सोबत केलं की म्हणजे सरकार पाडायला मदत केली, सरकार पाडलं गेलं आणि त्यानंतर मात्र भारतीय जनता पक्षानं एकनाथ शिंदे यांच्या मानकुटीवर पाय दिला आणि भारतीय जनता पक्ष सत्तेत आला आणि 2029ची तयारी सुरू केली. 2029ला म्हणजे स्वतंत्र निवडणुका लढवायच्या, जे जे पराभूत आमदार आहेत हे सगळे भारतीय जनता पक्षामध्ये घेतले गेलेले आहेत आणि 2029ची तयारी त्यांनी आतापासूनच सुरू केलेली आहे. म्हणजे असंच काहीसं आता बिहारमध्ये <clears throat> Bharatiya Janata पक्षाच्या साहजिकच तिथं जागा जास्त निवडून येतील आणि तिथं सुद्धा नितीश कुमार यांना बाजूला केलं जाईल. नितीश कुमार यांना बाजूला करून मात्र <clears throat> Bharatiya Janata पक्षाचा तिथं सुद्धा मुख्यमंत्री बनवला जाईल आणि भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री बनवून तिथं सुद्धा 2000 <clears throat> म्हणजे आता जसं 2025 साल सुरू आहे, म्हणजे 25 आणि 5 2030 मध्ये तिथं निवडणुका होतील. महाराष्ट्रामध्ये 2029ला होतील, म्हणजे 2029ला 30ला बिहारमध्ये सुद्धा पूर्ण बहुमत आणण्यासाठी भारतीय जनता पक्ष प्रयत्न करेल आणि तिथं सुद्धा नितीश कुमारांना बाजूला काढेल आणि जे पराभूत उमेदवार आहेत या सगळ्यांना पुन्हा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश दिला जाईल. परंतु आता <clears throat> महाराष्ट्रामध्ये असं झालेलं आहे की 233 पैकी 134 ह्या जागा भारतीय जनता पक्षाच्या निवडून आलेल्या आहेत. आता बिहारमध्ये सुद्धा 100-100 जागा हे दोन पक्ष लढवतात, म्हणजे नितीश कुमारांचा पक्ष आरजेडी आणि भारतीय जनता पक्ष दोघं समान जागा लढवतात. परंतु या समान जागा लढवत असताना भारतीय जनता पक्ष हा नितीश कुमारांच्या कशा कमीत कमी जागा येतील याच्यासाठी प्रयत्न करतील. आता त्याच्यामध्ये असं होईल की चिराग पासवानला ज्या 35 जागा दिलेल्या आहेत यापैकी मोठ्या प्रमाणामध्ये जागा निवडून आणण्याचा प्रयत्न हे भारतीय जनता पक्ष करेल आणि नितीश कुमारांच्या जागा कशा पडतील, पराभूत होतील असा प्रयत्न करेल आणि भारतीय जनता पक्षाच्या जास्तीत जास्त जागा निवडून आणायच्या, म्हणजे 70, 80, 90 पर्यंत जागा निवडून आणायच्या आणि चिराग पासवान आणि नितीश भारतीय जनता पक्ष असं एकत्र यायचं आणि सत्ता स्थापन करायची, नितीश कुमारांना बाजूला करायचं, असं काहीसं आता चित्र तिथं सुरू झालेलं आहे. जर नितीश कुमारांची गरज पडली तर मात्र भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री पदाचा दावा सोडायचा आणि जर नितीश कुमारांची गरजच नाही पडली, जसं आता महाराष्ट्रामध्ये झालंय, महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेची गरज उरलेली नाही, ती गरज अजित पवार हे भरून काढतायत. म्हणजे एकनाथ शिंदे सोबत आले काय नाही आले काय, अजित पवार यांचे 41 आमदार आहेत आणि भारतीय जनता पक्षाचे 134 असे मिळून 170 आमदार होत आहेत. म्हणजे एकनाथ शिंदेंना सोबत घेतलं काय नाही घेतलं काय अशी अवस्था एकनाथ शिंदेची झालेली आहे. म्हणजे आज एकनाथ शिंदे बाहेर पडू शकत नाही, म्हणजे कोणाला सांगू शकत नाही आणि दबवू शकत नाही, म्हणजे तोंड दाबून बुक्क्यांचा मार एकनाथ शिंदेला आता सध्या सुरू आहे. म्हणजे एकनाथ शिंदे बाजूला फेकले गेले काय, त्यांनी पाठिंबा काढून घेतला काय, काही जरी केलं तरी त्यांचं भारतीय जनता पक्षाला सोयर सुतक नाही, असंच काहीसं चित्र आता बिहारमध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाकडनं सुरू आहे. म्हणजे <clears throat> Chirag Paswan यांना ज्या जागा 35 जागा दिल्या गेलेल्या आहेत त्याचं कारण सुद्धा तसंच आहे की चिराग पासवान आणि इतर पक्षांना ज्या 3-3 जागा निवडून दिलेल्या आहेत, चिराग पासवान यांच्या जास्तीत जास्त जागा निवडून आणणे 20, 22, 25 अशा आणि भारतीय जनता पक्षाच्या 90 पर्यंत जागा निवडून आल्या तर मात्र चिराग पासवान आणि भारतीय जनता पक्ष यांचेच 130 25-30 वरती जातील आणि सत्ता स्थापन करण्यासाठी तेवढ्याच जागांची गरज आहे. मग नितीश कुमारांची गरजच उरणार नाही भारतीय जनता पक्षाला आणि भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री होईल आणि चिराग पासवान यांच्या पक्षाचा उपमुख्यमंत्री होईल, असं काहीसं चित्र आता बिहारमध्ये. म्हणजे जे एकनाथ शिंदेबरोबर महाराष्ट्रामध्ये घडलं तेच बिहारमध्ये नितीश कुमार यांच्या सोबत सुद्धा घडणार, असं काहीसं चित्र बघा आता सध्या त्या ठिकाणचं आपल्याला दिसतंय. म्हणजे राजकीय विश्लेषक जे आहेत यांनी सुद्धा हेच मत मांडलेलं आहे की बाबा आता महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेचा विषय संपलेला आहे, एकनाथ शिंदेची गरज संपलेली आहे. असंच काहीसं एवढे दिवस म्हणजे भारतीय जनता पक्ष जेव्हा जेव्हा सत्तेत आला तो नितीश कुमारांच्या हाताशी धरूनच आलेला आहे. मग आता नितीश कुमारांची गरज संपून गेलेली आहे. जसं की महाराष्ट्रामध्ये शिवसेनेच्या बोटाला धरून आलेलं भारतीय जनता पक्ष आज त्याच शिवसेनेला संपवण्यासाठी प्रयत्न करतोय. असंच काहीसं बिहारमध्ये नितीश कुमारांच्या हाताला धरून आलेलं हे भारतीय जनता पक्ष ते नितीश कुमारांनाच आता डुबवण्याच्या मार्गावरती आहे आणि नितीश कुमारांच्या पक्षाची वाटचाल सुद्धा त्याच दिशेनं सध्या सुरू असल्याचं आपल्याला काहीसं दिसतंय बघा मित्रांनो. तर ही अशीच परिस्थिती भारतीय जनता पक्षाबाबत राहणार आहे. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाने आजवर ज्या ज्या पक्षांसोबत युती केली त्या त्या पक्षांना संपवलेलं आहे, ते पक्ष नेस्तनाबूत केलेले आहेत. जसं की महाराष्ट्रामध्ये महादेवराव जानकर यांचा राष्ट्रीय समाज पक्ष संपलेला आहे, त्याचबरोबर विनायक मेटे यांचा शिवसंग्राम पक्ष संपलेला आहे, राजू शेट्टी यांची जी शेतकरी संघटना होती ही सुद्धा भाजपाने संपवलेली आहे. राहिला रिपब्लिकन पक्षाचा विषय, रिपब्लिकन पक्षाला एकही जागा भारतीय जनता पक्ष देत नाही आणि ज्या काही नगरपालिकेच्या जागा देतं ते सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या कमळाच्या चिन्हावरती निवडणुका लढायला लावतो. म्हणजे इतर पक्ष जे आहेत हे सगळे भारतीय जनता पक्षाने संपवून टाकलेले आहे. फक्त आणि फक्त भारतीय जनता पक्षच त्यांना महाराष्ट्रामध्ये देशामध्ये ठेवायचे, छोटे मोठे पक्ष सगळे संपवून टाकायचे. असंच काहीसं चित्र सध्याचं महाराष्ट्र आणि देशामध्ये निर्माण झालेलं आहे. असंच बिहारमध्ये सुद्धा नितीश कुमार यांचा काटा काढला जाईल, नितीश कुमार यांचा पक्ष संपवला जाईल, असंच <clears throat> काहीसं सध्याचं चित्र दिसतंय मित्रांनो. तर बघा आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.